नमस्कार महाराष्ट्र, Mi Samadhan Bhosale. माझ्या प्रकाशित भावनांकुर या कविता संग्रहातील मी एक कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे Vishwas ani Aaghat. कवितेचं नाव आहे Vishwas ani Aaghat. कधी कधी आपण एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो, पण जेव्हा विश्वासघात होतो तेव्हा होणाऱ्या वेदना मी या कवितेतून मांडत आहे. कवितेचं नाव Vishwas ani Aaghat. आपणच करतो आपला घात दुसऱ्यावर ठेवून विश्वास. आपणच करतो आपला घात दुसऱ्यावर ठेवून विश्वास. कोणास कुठे काय माहीत कधी थांबेल आपला श्वास. कोणास कुठे काय माहीत कधी थांबेल आपला श्वास. होरपळून निघाल्यानंतर समजतं सभ्य चेहऱ्या पाठीमागील स्वार्थ. होरपळून निघाल्यानंतर समजतं सभ्य चेहऱ्या पाठीमागील स्वार्थ. जरी चांगले वाटले पुढचे दात कोणास माहीत किडलेले आत. जरी चांगले वाटले पुढचे दात कोणास माहीत किडलेले आत. विश्वास ठेवावा कोणावर, विश्वास ठेवावा कोणावर? बापाने मुलावर, पाहणाऱ्याने आरशावर. बापाने मुलावर, पाहणाऱ्याने आरशावर. आभाळातील काळ्या ढगावर की आपल्याच हातातील रेघावर. आभाळातील काळ्या ढगावर की आपल्याच हातातील रेघावर. खूप विचार केल्यावर उशिरा समजलं, खूप विचार केल्यावर उशिरा समजलं. आईला तर कुठे कळतो मुलाचा नेमका स्वभाव. आईला तर कुठे कळतो मुलाचा नेमका स्वभाव. इथे तर बदलतो क्षणाक्षणाला प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील भाव. इथे तर बदलतो क्षणाक्षणाला प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील भाव. आज विश्वासालाही येतोय विषाचा वास. आज विश्वासालाही येतोय विषाचा वास. विश्वासावर ठेवून विश्वास, विश्वासावर ठेवून विश्वास, रोजच सोसतो नवनवे आघात, रोजच सोसतो नवनवे आघात. धन्यवाद. माझी कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.